बंगाली पिंपळ्यामध्ये जो रात्री दरोडा पडलेला आहे आणि या दरोड्यामध्ये जवळपास 10 ते 15 दरोडेखोर होते आणि काळे आणि टकले यांच्या घरावर हा दरोडा झालेला आहे. लाखो रुपयाचा ऐवज चोरटे घेऊन गेलेले आहेत आणि घरातल्या लोकांना मारहाण देखील करण्यात आलेली आहे. बंगाली पिंपळा येथील ग्रामपंचायतचे सदस्य तथा सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे असे आपले राजू तात्या जहांगीरदार या ठिकाणी उपस्थित आहेत. का आपलं मत आहे, रात्री जो दरोडा पडला आहे, कधी नव्हती अशी घटना घडलेली बंगाल पिंपळ्यामध्ये, याविषयी आपलं काय मत आहे आता?
नाही, ही घटना खूपच दुर्दैवी आहे. काल रात्री 1:30 ते 2च्या सुमारामध्ये टकले वस्ती आणि काळे वस्ती यांच्या घरावर जो दरोडा पडला, 12 ते 15 लोक आले तिथे हत्यारासहित. त्यांच्याकडे चाकू होते, मोठमोठाले दांडके वगैरे होते. महिलांना त्यांनी खूप मारहाण केली. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. म्हणजे आयुष्यात बंगाली पिंपळा सर्कलमध्ये कधीच हा प्रकार घडलेला नाही आहे. प्रत्येकजण सांगतो की आमच्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा हे पाहिलेलं आहे. ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि याच्यामध्ये पूर्ण भागामध्ये म्हणजे तर चकलांबा सर्कल, बंगाली पिंपळा ग्रामपंचायत येथे एक दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. हां, त्यांनी महिलांना मारहाण केली, महिलाच्या गळ्यातलं, कानातलं वगैरे, गळ्यातलं सगळं काही काढून नेलं. हां, ही खूप दुर्दैवी घटना आहे. माणसांना मारहाण केली, घरातलं पूर्ण दागिने वगैरे सगळे घेऊन गेले मारहाण करून. हां, तर आणि एवढंच नव्हे तर सकाळपासून डिपार्टमेंटचे सगळे लोक आले. गेवराईहून DYSP साहेब आले, चकलांबा पोलीस स्टेशनमधून SP वगैरे सगळेच, म्हणजे PI, पूर्ण पथक त्यांचं इथंच आहे. एवढंच नाही तर डॉग स्क्वॉड म्हणजे शोध पथक पण कुत्रं घेऊन आले आणि सगळा शोध घेतला. 4-5 तास त्यांनी खूप म्हणजे चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. सगळं छानबीन करून ते आता सध्या गेलेले आहे. हां, तरी आमचं एवढंच आहे का या प्रकरणाला पुढपर्यंत यांनी घेऊन जावा, न्यूजवाल्यांनी, मीडियावाल्यांनी, आणि याचा शोध लावा. लवकरात लवकर हे आरोपी, हे दरोडेखोर धरले गेले पाहिजे, नाहीतर ते दुसऱ्या ठिकाणी हेच करतील. हां, त्यामुळं बस एवढंच मी सांगतो की आमच्या गावामध्ये जे झालं, हां, हे कुठं दुसरीकडं व्हायला नको आहे. सगळ्यांनी सहकार्य करावं आणि माझी हीच विनंती आहे का उद्या बदामराव आबांनी इथं यावं, हां, दादांनी यावं, सगळ्यांनी, युद्धाधीश दादांनी यावं किंवा भैयासाहेबांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी येऊन सगळ्यांनी यामध्ये सहकार्य करावं. गावामध्ये खूप दहशतीचं वातावरण आहे सध्या, तर सगळ्यांनी वस्त्यावर भेटगाठ देऊ. आणि एवढंच नव्हे तर माझी ही पण विनंती आहे का गावामध्ये एक पोलीस चौकी द्यायला पाहिजे. आता खूपच गावामध्ये म्हणजे बरेच प्रॉब्लेम येत आहेत, त्यासाठी गावामध्ये कमीत कमी एक पोलीस चौकी द्यायला हवी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. ओके.